असं एवढं हिनवायचं नसतं, हे राजकारण आहे. महाराष्ट्राची जनता धडा शिकवेल ना त्यावेळेला कळेल, इतकं हिनवायचं नसतं.
मुद्द्यावर बोला, प्रस्तावावर बोला. Sunil Prabhu साहेब.
राणे साहेब, त्यांनी दोन वर्ष लक्ष नाही दिलं म्हणून ऐका, नाही म्हणूनच ऐका.
दुसरा प्रस्ताव सुरू आहे, आता पहिला सुरू आहे, दुसरा नंतर चार नंतर होणार आहे प्रभू साहेब.
हो, कळलं कळलं.
मोजके राहिले तरी पुढच्या वेळेला इकडे भरलेला असेल त्यावेळी तुमच्यावरती वेळ येईल की तिकडे मोजकं कोण राहतं ते बघायची. अध्यक्ष महोदय, जर बाराशे कोटी रुपये सौंदर्यीकरणासाठी मुंबई शहरामध्ये झाडं आणि टाईल्स लावायला आपण खर्च करतो, तर ऍडिशनल त्या ठिकाणी पिसे पांजरापोळचा पंप जर आपण घेतला असता तर आज मुंबईकरांना पाणी कपात भोगावी लागली नसती.
नाही, अजून बोला ना, अजून बोला, ऐकतो आम्ही, लिहून घेतोय मी, लिहून घेतोय, तुमचे मुद्दे लिहून घेतोय म्हटलं, बोला तुम्ही.
बोलायचं बोला तुम्ही. आहे तुमच्याकडे वेळ आहे, पाच मिनिटची वेळ आहे.
त्यामुळे मुंबईकरांना ही पाणी कपात भोगावी लागते. हो, त्यांनी लक्ष नाही दिलं दोन वर्ष म्हणून हे झालं. मी पुढे पुढे मी बोलतो ते ऐका. त्यांनी दोन वर्ष लक्ष नाही दिलं म्हणून ऐका, नाही म्हणूनच ऐका. त्या आयुक्तांनी लक्ष दिलं नाही म्हणून झालं. आज मुंबईकरांना पाणी कपातीपासून ज्या पद्धतीने त्रास होतोय त्याला जबाबदार प्रशासन आहे. त्याचं कारण चार पंप त्या ठिकाणी होते, तीन वर्किंग मध्ये होते, एक स्टँड बाय होता. परंतु मागील दोन वर्षामध्ये तीन पंप चालू असताना स्टँड बाय जो पंप होता त्याचा मेंटेनन्सचं काम तिकडे असलेल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे, ते पाहिलं नाही. जेव्हा ट्रिप झाला, पंप ट्रिप झाला, त्यावेळेला तो पंप जेव्हा आपण चालू करायला गेलो तेव्हा तो पंप मेंटेनन्समध्ये होता. अध्यक्ष महोदय, जर बाराशे कोटी रुपये सौंदर्यीकरणासाठी मुंबई शहरामध्ये झाडं आणि टाईल्स लावायला आपण खर्च करतो, तर ऍडिशनल त्या ठिकाणी पिसे पांजरापोळचा पंप जर आपण घेतला असता तर आज मुंबईकरांना पाणी कपात भोगावी लागली नसती. आणि म्हणून प्रशासकाच्या गैर हलगर्जी कारभारामुळे ही परिस्थिती मुंबईकरांवर ओढवलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या दृष्टीने निश्चित हे प्रशासन म्हणून सरकारने त्या ठिकाणी सूचना देऊन पाणी कपात नेमकी रद्द कधी होणार आहे, ट्रान्सफर ट्रीप झाल्यामुळे पिसेचं पाणी लिफ्ट करून आपण पांजरापोळला आणतो, पांजरापोळचं लिफ्ट करून आपण त्या ठिकाणी हिल स्टेशनवरती नेतो आणि हिल स्टेशनवरून ग्रेव्हिटीने पाणी मुंबई शहराकडे आणतो. परंतु आज पाणी कपात जी आहे ती ट्रान्सफर ट्रीप झाल्यामुळे आहे. ते आपण पाणी कपात मुंबईकरांना कधी त्या ठिकाणी सोयीस्करपणे करून देणार आहात याचा उल्लेख या प्रस्तावावरती उत्तर देताना सन्माननीय मंत्री महोदयांनी देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या बसायचं का मी
नाही, बोला बोला तुम्ही बोला, फक्त थोडक्यात बोला, मुद्दा मांडा.
विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो? ठीक आहे, नाही नाही विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो.
नाही नाही बोला बोला
मला बोलायचं आहे पण ते त्यांनी मंत्री महोदयांनी सांगितलं मी विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो, मी बसतो.
बोला बोला. नाही नाही बोला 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 तुम्ही बोला.
नाही नाही मला विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी माझे मुद्दे आहेत, त्यामुळे मी
दुसरा प्रस्ताव सुरू आहे, आता पहिला सुरू आहे, दुसरा नंतर चार नंतर होणार आहे प्रभू साहेब.
हो, कळलं कळलं.
नाही, अजून बोला ना, अजून बोला, ऐकतो आम्ही, लिहून घेतोय मी, लिहून घेतोय, तुमचे मुद्दे लिहून घेतोय म्हटलं, बोला तुम्ही.
बोलायचं बोला तुम्ही. आहे तुमच्याकडे वेळ आहे, पाच मिनिटची वेळ आहे. तुमच्याकडे वेळ आहे, तुम्हाला बोलायचं असेल तर पाच मिनिट आणखी बोला तुम्ही.
आता ते सांगतायत बोला, मी तुम्हाला मदत करतोय. अहो मोजके राहिले तरी पुढच्या वेळेला इकडे भरलेलं असेल त्यावेळी तुमच्यावरती वेळ येईल की तिकडे मोजकं कोण राहतं ते बघायची. असं एवढं हिनवायचं नसतं, हे राजकारण आहे. महाराष्ट्राची जनता धडा शिकवेल ना त्यावेळेला कळेल, इतकं हिनवायचं नसतं.
मुद्द्यावर बोला, प्रस्तावावर बोला. सुनील प्रभू साहेब, प्रस्ताव प्रस्तावावर बोला कृपया.
राणे साहेब, हे या ठिकाणी महाराष्ट्राची जनता ठरवते की नेमकं काय होणार आहे ते, समजलं का?